एके रात्री घरात कोणीही नव्हते. मी रात्रीचे माझे जेवण आवरून झोपण्यासाठी निघून गेले. रात्रीचे 10 वाजले होते तेव्हाच कोणीतरी दरवाजा खटखटला. मी कोण आहे हे बघायला म्हणून दरवाजा उघडला तर समोर जावई बापू तो नशेच्या अवस्थेत होता. त्याला नीट चालताही येत नव्हते, म्हणून मी त्याचा हात माझ्या खांद्यावर ठेवून हॉलमध्ये आणले आणि सोफ्यावर बसवले. त्याच्या तोंडाचा दारूचा वास येऊ लागला होता. मी किचनमध्ये जाऊन लिंबू सरबत बनवले आणि त्याला आणून दिले. मी आज घरात कोणी नव्हते म्हणून ट्रान्सपरंट नाईट ड्रेस घातले होते, त्यामुळे त्याची नजर माझ्यावर गेली आणि तो मला घाण नजरेने बघू लागला. मी लिंबू सरबत देताना त्याने माझा हात पकडला आणि मला त्याच्या अंगावर ओढले. त्यानंतर सोफ्यावरच रात्रभर. माझे नाव अलका आहे आणि माझे वय 44 वर्ष आहे. मला एक एकुलती एक मुलगी होती, तिचे नाव रेश्मा होते. ती तिच्या वडिलांवर गेल्यामुळे दिसायला एवढी काही खास नव्हती. मी तिच्यापेक्षा सुंदर दिसत होते. माझे वय 44 वर्ष असूनही 27-28 वर्षाची वाटत होते. माझी मुलगी लहान असताना तर आम्हाला याचा काही त्रास झाला नाही, पण जेव्हा ती लग्नाच्या वयात आली तेव्हा तिला कोणी पसंत करत नव्हते आणि तिला जे पसंत करत होते ते भरपूर हुंडा मागत होते आणि एवढा हुंडा देण्यासाठी आमची ऐपत नव्हती. गेले 1.5 वर्ष आम्ही तिच्यासाठी भरपूर स्थळे बघत होतो. ज्यांनी ज्यांनी तिला पसंत केले ते भरपूर हुंडा मागत होते. एक दिवस एक असं स्थळ आलं होतं, त्यांनी तिला पसंत केलं आणि जास्त काही हुंडा पण मागितला नाही. आम्हाला ते स्थळ बरं वाटलं म्हणून आम्ही मोठ्या थाटामाटाने तिचं लग्न करून दिले. असेच काही दिवस गेले. एक दिवस माझ्या नवऱ्याला किडनीचा त्रास झाल्यामुळे त्यांना ॲडमिट केलं होतं. तेव्हा माझी मुलगी आणि जावई बापू दोघेही हॉस्पिटलमध्ये बघायला आले होते. त्यांची तब्येत थोडी नाजूक होती म्हणून त्यांना 15 ते 20 दिवस हॉस्पिटलमध्येच राहायचं होतं. तिथे त्यांच्यासाठी स्पेशल नर्स ठेवली होती. म्हणून मी माझ्या घराचं बघण्यासाठी घरी आले, कारण घर सांभाळायला घरात दुसरे कोणीही नव्हते. जावई बापू आणि रेश्मा त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी जावई बापूचा मला फोन आला की त्यांच्या घरी काहीतरी फंक्शन आहे. त्यांनी मला बोलवले, मामी कसंही करून फंक्शनला या. मी त्यांना नाही म्हणत होते, तरीही त्याने ऐकलं नाही. मामी हे बघा, तुम्ही जर फंक्शनला आला नाहीत तर आम्ही ते फंक्शनच करणार नाही, असे म्हणून त्यांनी मला हट्ट करून बोलवले. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या फंक्शनला गेले. फंक्शनमध्ये सगळे पाहुणे आले होते. मी लाल रंगाची नेटची साडी नेसली होती. त्यातून माझे शरीर खूप आकर्षक आणि भरगच्च वाटत होतं. माझा जावई बापू मला बघतच राहिला. सगळे ड्रिंक घेत होते म्हणून मी पण 2-3 पॅक ड्रिंक घेतले.
जावे बापू आणि सगळ्या लोकांनीही ड्रिंक घेतली. मला ड्रिंक जास्त झाल्यामुळे उलट्या होऊ लागल्या. माझी अशी अवस्था बघून रेश्मा जावे बापूला म्हणाली, तुम्ही माझ्या आईला तिच्या घरी सोडून या, तिची तब्येत बरी नाही. त्यानंतर जावे बापू आणि मी आम्ही दोघेही जावे बापूच्या कारमधून घरी जाण्यासाठी निघालो. घरी जाताना आमच्या दोघांमध्ये भरपूर गप्पा गोष्टी झाल्या. घरी गेल्यावर जावे बापू सोफ्यावर बसले. मी किचनमध्ये त्यांच्यासाठी कॉफी बनवत होते. तेव्हा जावे बापू माझ्या मागून आले आणि मला पाठीमागून कमरेला घट्ट पकडले आणि माझे अंग चोळू लागले. मलाही समजत नव्हतं की मी काय करू. घरात कोणीही नव्हते. खूप दिवसापासून मलाही ते सर्व हवे हवेच वाटत होते. मी माझ्या स्वतःवर कंट्रोल करू शकले नाही आणि आम्ही दोघे एकमेकांमध्ये गुंतलो आणि आमच्या दोघांमध्ये नको ते झाले. त्यात 3 तासातच आमच्यामध्ये 3-4 वेळा झालं. त्यानंतर जावई म्हणाला, चला मामी आता मी निघतो, नाहीतर रेश्माला शक येईल. मी म्हणाले, हो हो निघा आणि उद्या पुन्हा या जावई बापू. हो मामी नक्कीच येतो, असे पण रेश्मापेक्षा तुमच्यामध्ये जास्त मजा आहे, असे म्हणून तो निघून गेला. मला रात्रभर झोप आली नाही. त्याने जे काही माझ्यासोबत केलं ते आठवून मला तर कसेसे होऊ लागले. दुसऱ्या दिवशीपासून आमच्या दोघांचे फोनवर बोलणे चालू झाले. आम्ही दोघे तासन तास एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करू लागलो. पहिला तर रेश्मा तो सासूशी बोलतो म्हणून इग्नोर करत होती, पण 3-4 महिन्यांनी तिलाही शक वाटू लागला की तो एवढा आईशी काय बोलत असेल. असेच 6-7 महिने निघून गेले. जावई बापू आणि माझ्यामध्ये 2-3 दिवसांनी सारखं सारखं होत होते. माझा नवरा कुठेही बाहेर गेला की मी त्याला बोलवून घेत होते आणि आमच्यामध्ये ते सर्व होत होते. यामुळे जावई बापू रेश्माकडे जास्त लक्ष देत नव्हता. असेच 1 वर्ष निघून गेले. 1 वर्षानंतर असे समजले की मी प्रेग्नेंट आहे. मी माझ्या जावई बापूला हे सगळं सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे. त्याने मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि माझे ऑपरेशन करून घरी आणले, जेणेकरून नंतर मला याचा त्रास होणार नाही. थोडे दिवस गेले. त्यानंतर पुन्हा आमचे संबंध चालू झाले. असेच 1.5 वर्ष निघून गेले. आमच्या दोघांमधील जवळीकता खूपच वाढली होती आणि रेश्मालाही आमच्या दोघांबद्दल शक वाटत होता. एक दिवस रेश्मा तिच्या नवऱ्याला म्हणाली, आशिष, मला आज माझ्या आईला खूप भेटू वाटत आहे, मला आईकडे घेऊन जाणार का? आशिष खुश होऊन म्हणाला, हो हो जाऊ ना चल. त्यानंतर जावई बापू आणि रेश्मा दोघेही संध्याकाळी घरी आले. मी त्यांच्यासाठी छान छान जेवण बनवले. आमचे जेवण वगैरे आटोपले आणि आम्ही झोपी गेलो. रेश्मा आणि मी माझ्या रूममध्ये झोपलो होतो आणि आशिष दुसऱ्या रूममध्ये झोपला होता. रात्रीचे 1 वाजले होते आणि मी उठून हलक्या पावलांनी जावयाच्या रूममध्ये निघून गेले आणि आमचा तिथे कार्यक्रम चालू झाला.
इकडे रेश्मा मुद्दाम झोपलेलं नाटक केली होती. तिने बघितलं की मी तिच्या बाजूला नव्हते, म्हणून ती हळूच आमच्या रूमच्या बाहेर आली. आमचे नको तसे आवाज तिला ऐकू गेले, म्हणून तिने दरवाजा खटखटला. मला माहीत आहे आई, तू माझ्या नवऱ्याच्या रूममध्ये आहेस. तू तिथे काय करतेस? मी एकदम घाबरले. आत्ताच्या आत्ता दरवाजा उघडा, आत्ताच्या आत्ता दरवाजा उघडा, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन. मला काही सुचत नव्हते, कारण माझ्या अंगावर एकही कपडा नव्हता. मी पटकन माझ्या अंगावर चादर गुंडाळले आणि आशिषने टॉवेल गुंडाळला. त्यानंतर दरवाजा उघडला. तिने आमच्या दोघांना नको त्या अवस्थेत बघितले आणि ती खूप मोठ्याने आरडाओरडा करू लागली. तिने आशिषला आणि मला, आमच्या दोघांनाही भरपूर नाही नाही ते सुनावले. पूर्ण रात्र गेली आणि सकाळ झाली, तरीही ती बोलायचं थांबली नाही. शेवटी तिने आशिषकडून घटस्फोट मागितला. मित्रांनो, आज माझ्या चुकीमुळे माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला होता आणि याचं मला खूप वाईट वाटतं. क्षणिक सुखासाठी मी माझ्या मुलीचा संसार वाटोळ केलं, याची मला खूप लाज वाटत होती. मित्रांनो, कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि मराठी गुपित कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.